amavasya कुठल्याही महिन्यातली amavasya असू द्या, पण त्या amavasya तिथीला आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय करायला सांगितले जातात. कुटुंबाचं बाहेरच्या सगळ्या नकारात्मक गोष्टींपासून रक्षण व्हावं, कुटुंबातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंतचं आरोग्य चांगलं राहावं, कुटुंबामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहावी, या सगळ्यासाठीच अमावस्येच्या दिवशी खास करून काही ज्योतिषशास्त्रीय उपाय केले जातात. कोणते आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, उपायांबद्दल बोलण्याआधी लक्षात घ्या amavasya तिथीचं महत्त्व. अमावस्येलाच हे उपाय करायला का सांगितले जातात किंवा amavasya तिथी का खास असते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येला आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र असतो पण तो दिसत नाही. चंद्र हा माणसाच्या मनाचा कारकग्रह आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतं. माणसाचं मन किती चंचल आहे हे तर आपल्याला माहितीच आहे आणि मनाची हीच चंचलता आपली मनशांती घालवून बसते, आपल्याला अस्वस्थ करते. खरं तर आपलं मनच असतं जे आपल्याला सुखी करतं आणि जे आपल्याला दुःखी करतं. म्हणून चंद्र हा आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो. तुम्हाला समजेल अशा विज्ञानाच्या भाषेत समजून सांगायचं झालं तर चंद्राच्या बदलत्या स्थितीवरून सागराला भरती आणि ओहोटी येते ना? आणि मग आपल्या शरीरामध्ये 70% पाणी आहे. जर चंद्राचा परिणाम समुद्रावर होत असेल तर आपल्या मनावर, आपल्या शरीरावर होत असणार, यात काही शंकाच नाही. म्हणून तर मनोरुग्णांना अमावस्येच्या दिवशी जास्त अस्वस्थ झालेलं बघितलं जातं. तर असं आहे अमावस्येचं महत्त्व. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे amavasya ही पितरांची तिथी मानलेली आहे. पितरांची सेवा करण्यासाठी amavasya तिथी उत्तम आहे. म्हणून तर अमावस्येला तर्पण विधी केले जातात, श्राद्ध विधी केले जातात. ते पितरांपर्यंत पोहोचतात आणि पितरांची कृपा आपल्यावर होते, पितरांना शांती मिळते. amavasya तिथीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ही तिथी माता लक्ष्मीची सुद्धा आवडती तिथी म्हणावी लागेल, कारण दिवाळी म्हणून तर अमावस्येच्या दिवशी येते. माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी सुद्धा amavasya तिथी महत्त्वाची आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप केलात किंवा तिच्या स्तोत्र पठण केलं किंवा अमावस्येला आई जगदंबेला कुंकुमार्चन केलं तर या सगळ्या गोष्टी, या सगळ्या उपासना लाभ करून देतात आणि कुटुंबामध्ये सुखसमृद्धी घेऊन येतात. म्हणून तर दिवाळीमध्ये आपण अमावस्येच्या दिवशीच लक्ष्मीपूजन करतो, त्याचं महत्त्वच तसं आहे. आता वळूया त्या ज्योतिषशास्त्रीय उपायांकडे. अमावस्येच्या दिवशी काय करावं? तर अमावस्येच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घराचा जो उंबरठा आहे तो गोमूत्रात हळद कालवून त्या मिश्रणाने सारवून घ्यावा.
असं केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आणखीन एक खास गोष्ट केली जाते आणि ती म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अमावस्येला घर स्वच्छ करता, फरशी पुसता, तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू हे अगदी थोडं थोडं टाकून मग घरातली फरशी पुसायला हवी. त्यामुळे घरामध्ये असलेली सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच पाण्याने तुम्ही तुमचे यंत्र किंवा वाहनही पुसू शकता. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करावी असं आवर्जून सांगितलं जातं. घरात जाळी जळमटं झाली असतील किंवा तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी काही अस्वच्छता असेल तर ती तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्की स्वच्छ करा. अमावस्येच्या दिवशी घर स्वच्छ केल्याने आपल्या मनाचीही स्वच्छता होते आणि मनामध्ये प्रसन्नता येते आणि घरात माता लक्ष्मी येते. दिवाळीचंच उदाहरण मघाशीही मी दिलं, म्हणून तर दिवाळीत आपण किती स्वच्छता करतो. घर, ऑफिस, कधी ना आवरलेल्या खोल्या, कधी ना आवरलेले कप्पेसुद्धा दिवाळीमध्ये स्वच्छ केले जातात, कारण अमावस्येच्या आधी स्वच्छता करून मग लक्ष्मीपूजन केलं जातं. आता ज्यांच्या घरामध्ये सतत आजारपण आहेत अशांसाठी एक उपाय म्हणजे अमावस्येच्या दिवशी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखं लावून आंघोळ करावी, त्यामुळे आरोग्याची प्राप्ती होते. आणखीन एक उपाय म्हणजे गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र हा उजव्या हाताची बोटं त्या पंचगव्यामध्ये बुडवून म्हणावा आणि मग त्याच पंचगव्याने आंघोळ करावी. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नदी तीरावर किंवा नदीमध्ये तीर्थक्षेत्री आंघोळ करणार असाल तर ते पंचगव्य तुम्ही संपूर्ण अंगालाही लावू शकता. पंचगव्य अंगाला लावल्यानंतर साबण मात्र लावू नये. या प्रकारे अमावस्येला पंचगव्य लावून स्नान केल्याने आरोग्याची प्राप्ती होते. अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जाप करणंही आरोग्यदायी ठरतं. भगवान शिवशंकरांची कृपा त्यामुळे होते. आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणून ती घरामध्ये आणि घराच्या बाहेर टाकल्यास वाईट शक्ती घरातून निघून जातात. घरातल्या सर्व सदस्यांचं सगळ्या प्रकारच्या संकटापासून रक्षण होतं. हाही एक उपाय अमावस्येच्या दिवशी करायला ज्योतिषशास्त्रानुसार सांगितला जातो. मंडळी, अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा शेतामध्ये म्हसोबा किंवा मुंजोबा, माऊल्या असे जे देवता आहेत त्या देवतांना हार, नारळ, खडीसाखर अर्पण करावी. अमावस्येच्या दिवशी दानधर्म नक्की करावा. तो पितरांसाठीही लाभदायक ठरतो आणि आपल्या कुटुंबासाठी. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जे दान करणं शक्य असेल ते दान करावं. वस्त्रदान, अन्नदान किंवा ज्या स्वरूपामध्ये तुम्ही दान देऊ शकता त्या स्वरूपामध्ये दान करावं. अमावस्येच्या दिवशी केलेल्या दानामुळे पितरांना शांती मिळते. त्याचबरोबर आपल्याही कुटुंबामध्ये ज्या अडीअडचणी असतात त्या दूर होतात असं म्हटलं जातं.
तुमच्या घरात जर तुम्हाला शांतता मिळत नसेल, सुखशांतीच नाहीये असं सतत वाटत असेल, तर तुमच्या राहत्या घरामध्ये एक नारळ पूर्ण सोलून तो देवाजवळ ठेवावा, शेंडी देवाकडे करावी आणि रोज सकाळी आणि संध्याकाळी त्या नारळावर एकानंतर एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि गायत्री मंत्राचाही जप करावा. दर पौर्णिमा किंवा अमावस्येला तो नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरातल्यांनी खावा. नारळ खराब निघाल्यास तो विसर्जित करावा. हा उपाय सुद्धा तुम्ही अमावस्येला करू शकता. अमावस्येच्या दिवशी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे परान्न घेऊ नये. अमावस्येच्या दिवशी कुणाकडेही काहीही खाऊ नये, तसंच बाहेरचं सुद्धा काहीही खाऊ नये. मंडळी, अमावस्येला ब्रह्मचर्याचं पालन करावं. मग ती अमावस्या कुठल्याही महिन्यातली असू द्या. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचं महत्त्व वेगळं असतं. त्या अमावस्येला नावही असतं. अमावस्येला तुम्हाला या उपायांपैकी जो उपाय करायला जमेल तो अवश्य करा. त्यामुळे घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन घरामध्ये सुखशांती येते असं ज्योतिषशास्त्र सांगतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकी काहीही करायला जमलं नाही तरी अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता, तुमच्या कार्यालयाची स्वच्छता नक्की करा. त्यामुळे बघा, घर स्वच्छ झालं की तुमचं मन स्वच्छ होऊन कशी मनामध्ये प्रसन्नता येईल ते. पितृदोष असेल तर पितृदोषातून मुक्तीसाठी या दिवशी गरीब लोकांना अन्नदान नक्की करावं. आर्थिक समस्या असतील तर त्यासुद्धा त्याच्यामुळे दूर होतात. लक्षात घ्या, पितृदोषामुळे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण होत असतात. जसं तुम्ही शिकून सुद्धा तुम्हाला नोकरी न मिळणं, तुमच्यामध्ये क्षमता असूनही त्याचा वापर न होणं, घरामध्ये कामं अडून जाणं, अशा प्रकारच्या जेव्हा अडचणी येतात तेव्हा घरात पितृदोष असण्याची शक्यता असते. आणि हाच पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्या एक उत्तम संधी असते. अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही खास उपाय केलेत तर त्याचा फायदा तुम्हाला होतो. त्यातलाच एक उपाय म्हणजे या दिवशी शनिदेवांची पूजा केल्याने शनिदोषाचाही प्रभाव कमी होतो. या दिवशी एका लोखंडी भांड्यात मोहरीचं तेल घ्या आणि त्यात तुमचा चेहरा पहा. त्यानंतर हे तेल शनी मंदिरात दान करा. शनिवारपर्यंत सतत असं काही केल्याने शनी संबंधित समस्या बऱ्याच अंशी दूर होतात. हिवाळ्यात गरीब आणि गरजू लोकांना लोकरीचे कपडे दान केल्याने सुद्धा तुमची सगळ्या प्रकारच्या दोषातून सुटका होते. तसंच एक खास उपाय तुम्हाला जो मी मघापासून सांगतेय तो आहे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणं. अमावस्येच्या दिवशी सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर पिंपळाची पूजा केल्याने विशेष फळ मिळतं. सूर्योदयाच्या वेळी पिंपळाच्या मुळावर दूध अर्पण करा आणि पाणीही अर्पण करा. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावून आपल्या कल्याणासाठी प्रार्थना करा. पूजेनंतर 11 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घाला आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी राहावी यासाठी प्रार्थना करा. यामुळे काय होतं तर आपला पितृदोषही नाहीसा होतो. त्याचबरोबर पितृदोष दूर झाल्यामुळे तुमच्या प्रगतीत जे अडथळे येत असतात ते दूर होतात.
खरं तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला केला तरी सुद्धा उत्तम. त्याचबरोबर गायीमध्ये सर्व देवदेवतांचा वास असतो. विशेषतः या दिवशी गायीला हिरवा चारा खाऊ घालावा. सात्विक अन्न खाऊ घातल्याने देवी देवतांची कृपा आपल्यावर राहते आणि जीवनातील संकट दूर होतात. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.